लवकर या.
भर पावसामध्ये बाप्पांचं विसर्जन. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. आज आहे अनंत चतुर्दशी, तर तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा आले आणि सर्वीकडे आनंदाचं वातावरण होतं आणि आता गणपती बाप्पा जाणार. आज विसर्जनाचा दिवस. तसं वाईटच वाटतं, पण जसं आपण स्वागत बाप्पांचं आनंदात केलं तसंच आता विसर्जनही आपण आनंदात करूया. तर चला, आपल्याला बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जायचं आहे. तर भावाच्या इकडे गणपती बाप्पा असतात, तर आपण त्या बाप्पांची आता आरती करू आणि त्यानंतर मग विसर्जनही करू. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. आपल्याला बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जायचं आहे आणि बाहेर पाऊसही चालू आहे. बघू आता काय काय होतंय ते. बाप्पांचं विसर्जन करायचं आहे आणि त्या अगोदर आपण आता घरी आरती करणार आहे. तर जयदादा इथे आरतीची तयारी करतोय आणि त्याने ड्रेस बघा किती छान घातलेला आहे. दाखव रे जय ड्रेस, एकच नंबर दिसू राहिलाय बघा, मस्त ड्रेस घातलेला आहे. आणि मानसी कुठे गेलेली का? आहे का? हे बघा मानसी. आणि इकडे काय बनवलंय का?
मोदक.
अरे वा.
आम्ही
आणि एकदम रिच घरचे मोदक आहे, कारण की आम्ही खूप केशर घातलेलं आहे.
असं आहे का? पूर्वा आणि मानसीने उकडीचे मोदक बनवलेले आणि ती म्हणते खूप रिच घरचे मोदक आहे, जास्त केशर घातलेले एकदम मस्त. तर आता त्या ताटामध्ये काढताय बाप्पांच्या नैवेद्यासाठी मोदक. तर चला आपण आता आरती करूया. हे बघा आपले गणपती बाप्पा, आज विसर्जन होणार आहे त्यांचं. तर बाप्पांचं दर्शन घेऊन घेऊ आपण आता इथे घरी शांततेमध्ये. आणि इथे नैवेद्य पण काढून ठेवलेले आहे बाप्पांसाठी. आणि उकडीचे मोदक आणताय पूर्वदिदी आणि मानसी, त्यांनी छान उकडीचे मोदक बनवलेले आहे.
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी सखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गजिता फळा तुझ गौरी कुमना, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, स्वर सोंड वक्रतुंड त्रिमेना, भावाचा माता डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन तमेव मा तमेव माता पिता तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा सिद्धेन विनाशरामा करोति सदा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेव हरि सीताराम माधवराम गोपिता वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. तू बेशू नको दूनंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, जेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. रघुवीर समर्थ. गणेशाय नमः. नारद उवाच. गौरीपुत्र विनायकं भक्तावासन नित्यम आरोग्य. प्रथम वक्रतुंडं च एकदन्तं विनायकं.
तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याया पठे नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरे प्रभु. विद्यार्थी लभते विद्या,
धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रं, मोक्षार्थी लभते गतिं.
जपेत् गणपति स्तोत्रं षडभिर्मासैः फलं लभते संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं नाम गणपतिस्तोत्रं संपूर्णम्.
कळलं मग थोडंसं वर उचलला पाच वेळा. तर 11 दिवस तो ठिकाणावर कर, बस पाच वेळेस करेल आणि उचल. आता काय कोणतं घ्यायचं?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
बस घ्या प्रसाद घ्या वाटून मानसी घे.
चला तिकडे घे बरं का थोडं.
सर्व साहित्य घ्या बरं का तिकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक एक घंटी पण घ्या बरं का, तिथं आरती कराय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
जवळजवळ चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
अव साळू नका कानाचे.
तर आपण आता गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी चाललोय.
डिक्की उघडून द्या, डिक्की त्यांना.
बाप्पा बाप्पा मोरया. चलो. हे बघा, बाप्पा घेऊन चाललोय आपण आणि आरती केली आहे. ते ताट पण घेऊन चाललोय तिथे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया! मोरया! लवकर या.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर. प्राचीन श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर.
नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आज ओळख साऱ्या जगाचे, दिन येतील कार्य सुखाचे, सेवा मानून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
हे बघा, आपण आता पोहोचलोय. जय उतरला का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे बघा, मस्त असा पाऊस चालू आहे. बाप्पांच्या विसर्जनासाठी आपण आलेलो आहे. तू घे ना बाबा, काहीतरी घे, घेऊ लाग काहीतरी. आणि हे बघा, इकडे मळा आहे आणि त्यांचा, आणि तिथे विहीर आहे. विहिरीमध्ये आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. आपण आता मळ्यात चाललेलो आहे. जयदादाकडे गणपती बाप्पा आहे आणि इकडे हे बघा, हे सर्व येतात आहे. आणि वातावरण बघा किती छान आहे आणि पाऊस पण चालू आहे. आम्ही आता भिजतोय. हे डोंगर बघा. मोबाईल पण ओला होऊ राहील. छत्री नाही, काय नाही, आपण नियोजनच नाही केलं. घरी नव्हता, इकडे जास्त आहे ना पाऊस. इकडे डोंगरांच्या याच्यामुळे जास्त पाऊस आहे, घराकडे एवढा नव्हता.
मला बी घे ना व्हिडिओ मध्ये.
आणि हे बघा, मोरया.
गणपती बाप्पा
चला. ते आधी चालले गेले नाव. हे बघा, बाप्पा आता इथे ठेवले आणि आपल्याला. तू जाणार आहे खाली? आणि हे बघा, विहीर आहे, भरपूर पाणी, कारण पाऊस भरपूर झालेला आहे.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
भर पावसामध्ये बाप्पांचं विसर्जन. अरे बघ, नॅचरल
पाणी कमी लागेल.
हवा भरपूर आहे त्याच्यामुळे. हे बघा, भर पावसामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन. आता नारळ फोडतोय जय दादा.
10, 11 बाय.
रोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्या क्षमा असावी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती. स्वतःची विहीर आणि विहिरीमध्ये गणपती बाप्पा.
मजा आ गया.
आपल्या आपल्या विहिरी
द्यायला टाकली आता खाली.
बघा, माणसं इकडं नदीमध्ये निर्माल्य टाकायला गेलेली होती. आणि असं मळा आहे भावाचा डोंगराच्या कुशीमध्ये. बाप्पांचं विसर्जन झालंय आता. भर पावसामध्ये गणपती बाप्पांचं आम्ही विसर्जन केलं आणि हे बघा, मस्त पावसामध्ये भिजत भिजत आणि बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आपण आता घरी चाललेलो आहे. पूजेचं सर्व साहित्य, आंघोळ पण झाली बघा, <laughs> शुद्ध होऊन बाप्पांचं विसर्जन. चला आता सर्व गेले गाडीकडे आणि आपणही जाऊया. मोरया. लय जोर जोरात आरत्या म्हणायच्या. 10 दिवस पोरांचा पार गल्लीमध्ये गजर, एकदम जोर जोरात गजर, घर एकदम रिकामा रिकामा होऊन जात. सुन सुन.
मोदक उकडीचा 20 रुपयाला आहे नाशिक.
उकडीचा मोदक 20 रुपये.
आवडीने घेऊन जातो. तुमचा पहिल्याच प्रयत्न, पण अति उत्तम आहे.
हुशार असेल तर काय सांगतात तुम्हाला? गणपती बाप्पा मोरया. इथं पण.